नमस्कार मित्रांनो, KONKANKAR DEVYA या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आज मी जात आहे मुंबईमधील मुंबादेवी मंदिरामध्ये. तर तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे, तर व्हिडिओ कंटिन्यू बघित राहा. चला, तुम्हाला मुंबादेवी मंदिर येण्यासाठी तुम्हाला मस्जिद बंदर स्टेशनला उतरावं लागेल आणि तिथून तुम्हाला चालत गेलात तर 10 मिनिटावर मुंबादेवी मंदिर लागतं आणि टॅक्सी पण आहे उपलब्ध. मस्जिद बंदरला शेवटचा डबा पकडायचा दादर साईडचा आणि पाठच्या ब्रिजने बाहेर यायचं वेस्ट साईडला, वेस्ट. समोर बघू शकता मस्जिद बंदर स्टेशन आहे मित्रांनो. या रोडने सरळच आपण बाहेर जायचं. साईडला बघू शकता इथे प्रसादी वगैरे आहे आणि बांगड्या वगैरे आहेत, देवीचे फोटो वगैरे आहेत. बघा, हे बघा, इथे तुम्हाला धागे बांधून देतील दोरे. या साईडला बघू शकता सर्व स्टॉल आहेत, हळदी कुंकू वगैरे आहे देवीसाठी सर्व. हे बघा, या साईडला बघू शकता तावीज आहेत, दोरे आणि रुद्राक्षांच्या माळा आहेत बघा, घंटी वगैरे. साईडला बघू शकता मित्रांनो स्टॉल आहेत सर्व. हे बघा, साईडला बघू शकता शंका आहेत. हे बघा, आपल्याला दादानी शंख वाजून दाखवलाय. आणि या साईडला सर्व देवीला लागणारे हळद कुंकू पिंजर बांगड्या वगैरे सर्व आहेत. हे बघा, गर्दी बघू शकता सकाळची. हे बघा, सर्व स्टॉल आहे तिथे. आणि या साईडला ओटीचं सामान आहे. काका, ओटी कशी आहे? ओटी कशी आहे?
देखो, 120 का भी है, 60 का भी है.
हे 120 ला.
हाँ.
आणि एक 60ची कोणती आहे?
60 वाला है देखो.
60 मध्ये बघू शकता काय काय येतं. एक नारळ येतो, हा कपडा आहे ना, नारळ कपडा, गजरा आहे.
आणि हळद कुंकू आहे, हे सर्व 60ला भेटतं आणि हे 120ला प्रसाद आहे. हे बघा, आलात तर नक्की या काकांकडून घ्या. हे बघा, सर्व इथे स्टॉल आहेत. या साईडला बघू शकता मित्रांनो, सर्व स्टॉल आहेत प्रसादाच्या. हे बघा, आणि समोर मंदिर आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मंदिरामध्ये आतमध्ये प्रवेश केल्यावर इथे सुद्धा तुम्हाला ओटीचं सामान भेटून जाईल. कशी आहे ओटी? कशी आहे? कशी आहे? कशी आहे ओटी?
50 वाली, 100 वाली.
इथे इथे पण आतमध्ये तुम्हाला ओटी भेटून जाईल 50 आणि 100 रुपये.
जय राम भैया.
ही कशी आहे?
100 रुपये.
ही 100 आणि 50 वाली कोणती आहे?
50 वाली साधी आहे.
ही बघा, ही 50 वाली आहे. या साईडला बघू शकता मित्रांनो, आपल्या देवदेवतांची सर्व बुक आहेत, पुस्तकं आहेत. गर्दी बघू शकता सकाळी. तर मित्रांनो, आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही, जरासुद्धा मोबाईल अलाउड नाही, तरी पण चोरून चोरून थोडाफार केला आहे व्हिडिओ. या साईडला बघू शकता, ह्या काउंटरवर तुम्हाला 20 रुपयेमध्ये 2 लाडू भेटतात, प्रसाद असतो. तर मित्रांनो, मंदिर बघू शकता, खूप जुनं आहे आणि काम बघा मंदिराचं एकदम अप्रतिम असं आहे. या साईडला बघू शकता शंख केवढा आहे. तर मित्रांनो, हे मंदिर पुरातन काळातील मंदिर आहे, खूप जुनं मंदिर आहे. हे मंदिर आता जे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस स्टेशन आहे ना, तिथे होतं. तिथून ते रेल्वेचं काम करणार असल्यामुळे हे मंदिर भुलेश्वर भागामध्ये स्थापन करण्यात आलं. आणि हे मंदिर प्रामुख्याने आगरी कोळी लोकांचं आहे. आणि या मंदिरामध्ये कॅमेरा जरासुद्धा अलाउड नाही आहे, तरी पण मी थोडाफार मोबाईल काढला बाहेर. बघा, देवीचं दर्शन घ्या मित्रांनो. आपल्या मुंबई शहराला मुंबा देवीवरूनच मुंबई असं नाव पडलं. बघू शकता बाहेरून मंदिर, हे बघा असं मंदिर आहे. आणि या साईडला सर्व स्टॉल आहेत, हे बघा.
आणि या साईडला तुम्हाला ओटीचं सामान भेटून जाईल काकांकडे. हे काय आहे?
मावा बर्फी.
मावा बर्फी आहे.
बोला भाई, पेढे पाहिजे? पेढे पण आहे साहेब.
या साईडला पेढे आहेत.
हे घ्या, खाऊन बघा साहेब, हे घ्या.
मस्त आहे पेढे.
बर्फी पण आहे कमी साखरचे.
हे कोणतं आहे?
बर्फी कमी साखरवाली.
हे बघा, बर्फी आहे कमी साखरवाली. इथे तुम्हाला प्रसाद पण भेटून जाईल. हे बघा काका, यांच्याकडे घ्या नक्की.
सातारावाले.
साताऱ्यावाले आहेत, मराठी आहेत आपले.
नाही, बरोबर.
चला काका. तर मित्रांनो, मुंबादेवी मंदिराच्या शेजारी इतर छोटी छोटी मंदिरं आहेत, ती पण तुम्ही बघा या व्हिडिओमध्ये आणि दर्शन घ्या. मित्रांनो, तुम्हाला या साईडला प्रसादी मिळून जाईल. हे बघा, हे काका आहे तिथे. बाहेरून मंदिर बघा मुंबादेवी, हे बघा. आणि भाविकांची गर्दी बघा. माझं दर्शन घेऊन झालंय. आतमध्ये कॅमेरा अलाउड नसल्यामुळे जास्त व्हिडिओ करता आला नाही, तर व्हिडिओ बघा, तुम्हाला थोडाफार दाखवला आहे मी. मला एक गोष्ट वाईट वाटते, तर या मंदिरामध्ये जेवढे पण कर्मचारी आहेत ना, ते परप्रांतीय कर्मचारी आहेत. जास्त करून भैय्येच दिसतात तुम्हाला इथे. ती गोष्ट या साईडला बघू शकता मित्रांनो, सर्व स्टॉल आहेत प्रसादाच्या. हे बघा, आणि समोर मंदिर आहे. मुंबादेवी मंदिरकडे येण्यासाठी तुम्हाला हार्बर आणि सेंट्रल लाईनवरून मस्जिद बंदर स्टेशन जवळ पडेल आणि जर वेस्टर्न लाईनवरून जर तुम्ही आलात तर चर्नी रोड तुम्हाला जवळ पडेल. जर व्हिडिओ तुम्हाला आज आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर अँड कमेंट नक्की करा.